तीर्थपुरी या ठिकाणी बौद्ध समाजाची जी स्मशानभूमी आहे, या स्मशानभूमीच्या अतिक्रमणासाठी या ठिकाणी आमदार हिकमत उढाण आणि माजी आमदार राजेश टोपे यांचे कार्यकर्ते ज्या पद्धतीनं हे अतिक्रमण बळकावू पाहत आहेत, तर या सगळ्या गोष्टीला या ठिकाणच्या बौद्ध समाजाचा तीव्र असा विरोध या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांना विनंती केलेली आहे की अतिक्रमण जे काही बळकावू पाहत आहेत त्यांना त्या ठिकाणी तात्काळ हटवण्यात यावं.